गाईज नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मी मजेत आणि मी दीपिका, दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप खूप मनावर स्वागत करते. तर आता लागले मस्त क्रिसमसच्या सुट्ट्या आणि सानूची आंघोळ वगैरे झाली आहे. तर आता माझं पण सर्व आवरून झालं आहे, स्वयंपाक बाकी, स्वयंपाक नंतर करेल मी. तर मी आज बनवणार आहे चहा मसाला. तर म्हटलं आज तुम्हाला दाखवू चहा मसाल्यासाठी काय काय लागते, मी तुम्हाला दाखवेल आता. तर प्रमाणानुसार काढून घेतले, त्यावर तुम्ही बघा काय काय लागतं ते आणि व्लॉग कंटिन्यू बघा. आणि चहा मसाला पण आणि दुसरे मी आजचं दिवसभराचं शेअर केलं तुम्हाला. तर चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं असेल तर आणि व्लॉग कंटिन्यू बघत राहा. सर्वात अगोदर आपण आता बनवूया चहा मसाला आणि चहा मसाला बनवण्यासाठी काय काय लागणार ते मी तुम्हाला दाखवते आता पहिले. तर हे बघा, सर्व चहा मसाला बनवण्यासाठी इथे मी साहित्य काढून घेतलं आहे. तर इथे मी काळी मिरी घेतली, जवळजवळ एक चमच्यासारखी असेल, आणि लवंग आहे एक चमचा. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, तुम्हाला लागेल तेवढं, कारण जास्त तिखट नको आम्हाला, नॉर्मल पाहिजे म्हणून मी नॉर्मल बनवते. आणि इकडे मसालावाली इलायची घेतली मी इकडे चार, आणि सुंठ घेतले, सुंठ शंभर ग्रॅम घेतले पूर्ण मापाने. आणि ही दालचिनी असेल पंचवीस ग्रॅम पकडा किंवा अंदाजानुसार. आणि इलायची आहे, इलायची पूर्ण ही पंचवीस ग्रॅम घेतली आहे. तर आता हे बघा, सुंठ आणि सर्व यूज करणार आहे, कारण मेन सुंठाचा सुगंध असतो चहाच्या मसाल्यामध्ये. आणि रेडीमेड कसं जसं घसायला खवखव करतो, म्हणजे असं वेगळंच तिखटपणा येतो, तर घरचा आपला मसाला कसं, आणि आमची कोमल पण छान बनवते मसाला, तर तिच्याकडनंच मी बघितलेलं एक वेळेस. तर म्हटलं चला आपण पण घरी ट्राय करूया. तर आता चला मी रेसिपी वगैरे तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. तर कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. तर आपल्याला मसाला भाजण्यासाठी इथे तवा लागणार आहे, तर तवा मी ठेवून घेतला गॅसवर आणि थोडं तवा गरम होऊ देऊ. आता जस्ट लावला मी गॅस आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सो तुम्ही इथे बघू शकतात मस्त तवा गरम झाला आहे आणि आता आपण स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर एक एक साहित्य तुम्ही भाजून घेऊ शकतात. जर तुम्हाला एकत्र भाजायचं तर एकत्रही भाजू शकतात, बट मी सर्व एकत्र भाजलेलं. जर तुम्हाला स्टेप बाय करायचं असेल तर अगोदर काळी मिरी, लवंग, छोट्या छोट्या ज्या वस्तू आहे त्या भाजून घ्या, नंतर मोठ्या. तर मी एकत्रच केलं आहे, दालचिनी, काळी मिरी आणि मसालावाली इलायची आणि लवंग हे सर्व एकत्र मी भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण इलायची आणि वेखण भाजून घेऊया. आणि जास्त नाही भाजायचं आहे, एक पाच एक मिनटापर्यंत थोडंसं असं त्यातला जो म्हणजे सॉफ्टनेस असते ना अगोदर मसाल्याचा, ती जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडं कडकसारखं झालं आणि भाजलं गेलं की लगेच आपण एक दोन तीन मिनटं, जास्त नाही, दोन तीन मिनटंच भाजून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर आपण काढून घेऊ. हे बघा, आणि वास यायला लागतो मस्त असं खमंग आणि धूरसारखा यायला लागतो, त्या स्टेपला आपण काढून घ्यायचा.
आणि अगोदरचे सर्व साहित्य भाजून घेतले मी. आता घेणार आहे इलायची. आणि इलायची अगोदरच मी तुम्हाला सांगितलं पंचवीस जरा पूर्ण घेतलेली. इलायचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात, त्याच्याने टेस्टमध्ये पण फरक पडतो. बट पंचवीस ग्रॅम इनफ आहे, तर तेवढी मी घेतली. आणि तुम्ही लवंग आणि काळी मिरची प्रमाण कमी जास्त करू शकता. जर जास्त तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकतात, बट मला जास्त तिखट नको आहे, सॉफ्ट पाहिजे, म्हणून मी प्रमाण काळी मिरचं आणि लवंगचं कमी ठेवलेलं. तर इथे बघू शकतो इलायची पण जास्त नाही भाजायची, थोडीच अशी नॉर्मल, जास्त फक्त तिथला सॉफ्टनेसपणा जाईपर्यंत भाजून घ्यायची दोन तीन मिनटं. आता इलायची भाजून दोन तीन मिनटं झाली आणि तुम्ही बघू शकता कलर थोडा नॉर्मल चेंज झाला आहे, जास्त नाही, एकदम हलका. तर या स्टेपला सर्व इलायची काढून घेईल मी आता. आणि त्यानंतर टाकणार आहे वेखंड. तर वेखंडचे तुकडे वगैरे करून घेईल, थोडे तुकडे करून घ्यायचे अगोदर आणि त्यानंतरच भाजायचं. तुम्हाला जर तुकडे वगैरे करायचे नसेल तर तुम्ही डायरेक्टही भाजू शकतात, बट कसं छोटे छोटे तुकडे केल्यानंतर लवकर चांगलं भाजलं जातं, म्हणून मी थोडे म्हणजे नॉर्मलचे तुकडे करून घेईल, जेवढे हाताने तुटता येईल तेवढं. तर इथं तुम्ही बघू शकता वेखंडचे तुकडे वगैरे केले मी मस्त, आणि जेवढे झाले तेवढे केले. बाकी आता गॅसवर ठेवून घेतले मी आणि गॅस बंद केलेला तुकडे करेपर्यंत. गॅस पुन्हा ऑन केला आहे मी. आता मस्त भाजून गेला आणि दोन तीन मिनटं जास्त नाही भाजायचं आहे, जेवढं जर म्हणजे सॉफ्टनेसपणा जाईपर्यंतच भाजायचं, जास्त नाही. तर वेखणी भाजून झाले. त्यानंतर मी आता मिक्सरला पावडर करून घेऊ आपण चहा मसाल्याची. तर इथे सर्वात अगोदर घेतली मी इलायची, दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि आपली मसाला इलायची. तर हे अगोदर पावडर करून घेईल मी, नंतर यामध्ये वेखंड ॲड करणार आहे. तर सर्व आता लावून घेतलं, तुम्ही बघू शकतात. आता आपण याची पावडर करून घेऊ, नंतर पुढचं बघत राहा. सो इथे तुम्ही बघू शकतात मस्त पावडर झालेली आणि कलर तुम्ही बघू शकता, कलर छान आला, मस्त तपकिरीसारखा कलर आलेला आणि वास एकदम सुगंध पूर्ण घरात पसरलेला. तर आपण एका प्लेटमध्ये काढून करा, आपल्याला वेखंड पण काढायचं आहे मिक्सरमध्ये. तर सर्वात अगोदर हे साहित्य काढून घ्यायचं, त्यानंतर वेखंड वेगळं आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. तर आता सर्व पावडर काढून घेतली मी एका साईडला आणि आता आपण टाकूया यामध्ये वेखंड आणि वेखंडची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे आणि वेखंडची सेम अशीच पावडर करायची आहे. आणि तुम्ही ती अगोदरची माझी पावडर बघू शकता, एकदम जास्त पिठासारखी नाही केली मी, थोडी नॉर्मल राहू दिली आहे, कारण वेखंड काढल्यानंतर त्याला आपल्याला मिक्स करायचं आहे दोघं पावडरला. तर चला वेखंडची पावडर करून घ्या. तुम्ही बघू शकता वेखंडची पावडर मी रेडी करून घेतली. आणि आता अगोदर जी पावडर केलेली इलायची, काळी मिरी, लवंग त्याची, तरी आता आपण मिक्स करूया आणि त्यानंतर पुन्हा आपण एकदा मिक्सरला फिरूया आणि त्यानंतर आपला फायनली मसाला पूर्ण रेडी होईल. तर वेखंडची पावडर आणि अगोदर काढलेली पावडर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे चमच्याने मस्त, कारण व्यवस्थित एकत्र होईल ती. आणि आता आपण मिक्सरला एक वेळेस फिरून घेऊया आणि हे तुम्ही बघू शकता फायनली आपला चहा मसाला रेडी आहे. आणि कलर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेला खरंच, आणि वास तर पूर्ण दिवसभर म्हणजे घरात दरवळत होता एकदम छान चहा मसाल्याचा. आणि तुम्ही बघू शकता फाईन पावडर मस्त रेडी झाली आहे. आणि तुम्ही बघू शकतात आणि क्वांटिटी बघू शकता, भरपूर चहा पावडर झाला आपल्याला. विक विकत आणण्यापेक्षा हा घरचा चहा मसाला कधीही परवडेल, नक्की ट्राय करून बघा.
तर फायनली चहाचा मसाला रेडी झाला, मस्त वास येतोय. आणि नंतर मी डब्यात भरून गेलेला आणि तुम्ही बघू शकतात एवढ्याशा प्रमाणामध्ये किती मसाला झाला आहे. तर ॲक्च्युली बाहेरचा परवडत पण नाही आणि हा घरी कसं एक्स्ट्रा पण होतो आणि एक काहीतरी बनवल्याचं आणि हाताने बनवल्याचं समाधान आणि टेस्टही खूप भारी प लागते आपण हाताने बनवलं त्याची. भाजण्यामागचं कारण असं की मसाले भाजून घेतलं तर आपल्याला घशाला असं झणका नाही मारत, जसं आपण अदरवाईज दुसरं मसाले भाजून घेतात त्याप्रमाणे, जसं आपण भाजीचा मसाला भाजी करताना भाजून घेतो त्याचप्रमाणे हा मसाला जर भाजून घेतला आपण तर चहा पिताना एकदम गळ्याला झणका मारत नाही आणि सॉफ्ट लागतो असं मसाला. मसाला टाकल्याची टेस्टही येते आणि घशाला त्रासही होत नाही. तर म्हणून भाजलं मी. तुम्हाला नसेल भाजत तुम्ही भाजत नाही भाजून डायरेक्ट मिक्सरला वाटलं तरी चालतोय, बट थोडं भाजत तर टेस्टमध्येही फरक पडतो आणि छान लागतो. तर तुम्हाला हा आवडला असेल माझा मसाला बनवण्याची पद्धत नक्की ट्राय करून बघा. आणि मी संध्याकाळीची चहा बनवेल. आता सध्या मी डब्यात नाही भरवते कारण थोडं गरम आहे, भाजलं पण होतं आणि मिक्सरमधून जेव्हा आपण मसाला करतो तेव्हा गरमही असतो. तर आता मी थंड होतील मस्त याला, नंतर एका बरणीमध्ये भरून ठेवेल, तर बरणीमध्ये भरताना तुम्हाला दाखवेल. आणि संध्याकाळीचा चहा बनवू आपण. आता चहा माझा झाला आहे दोन वेळेस, पण आता मी चहा काही बनवणार नाही, आता मी दोन वेळेस चहा पिते सकाळी. तर झाला आहे चहा बनवून माझा. तर आता डायरेक्ट संध्याकाळी हे आल्यानंतर यांना मस्त दाखवेल, बघा मी मसाला बनवला आणि चहा बनवेल. तर चहा बनवल्यानंतर तुम्हाला मी दाखवेल टेस्ट कसं झालं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि सध्या आता मी याला थंड होतील मस्त आणि नंतर भरेल. तर चला आता बाकी माझी पेंडिंग कामं आहे ती मी करून घेते आणि चहा मसाला नक्की करून बघा. तर गाईज आता झाली मस्त संध्याकाळ आणि आता मी इथे बनवते चहा आणि आपण चहा मसाला बनवला त्याचं मस्त उद्घाटन करूया. आणि संध्याकाळच्या वाजले सात आणि संध्याकाळी चहा प्यायला कोणी नसतं, मी एकटीच असते आणि म्हणून मी हे आल्यानंतरच चहा बनवते, कारण साची ट्युशनला जाते आणि सानू स्कूलमधून आल्यानंतर एखाद काही फळ वगैरे खाऊन घेते, ती चहा नाही पीत किंवा ती दूधच पिते संध्याकाळी. तर त्यामुळे मी एकटीच असते चहा प्यायला, म्हणून मी एकटीसाठी चहा तर काही करत नाही. तर हे आल्यावरच मी चहा करते. तर आता वाजले सात आणि देवबत्ती वगैरे झाली माझी मस्त. मी आणि चहा बनवू म्हटलं आणि चला आपण चहा मसाला बनवला आहे तर त्याचं उद्घाटन करूया. मी यांना पण दाखवलं, म्हटलं बघा मी आल्याला दाखवलं त्यांना, म्हटलं आज चहा मसाला बनवला आहे. हे बोलले गुड, म्हटलं ठीक आहे चला आता चहा बनवूया. तर चहा मसाला तुम्ही बघू शकता, तर मस्त तसंच होतं दिवसभर मी ठेवलेला. आणि घरात अगोदर मी तुम्हाला दोन तीन वेळेस म्हटलं गेलं माझ्याकडनं, मस्त दिवसभर घरात सुगंध दरवळत होता चहा मसाल्याचा. आणि आता आपण चहा मसाला ॲड करूया आणि मस्त चहा मसाला टाकूया आपण आणि टेस्ट करूया चहाचा मसाला कसा झाला आपला. तर आता बघा मी हा चहा मसाला भरून पण ठेवणार आहे आणि अगोदर आपण चहा मसाल्यामध्ये टाकूया. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकतात चहा मसाला.
तर चहा मसाला मी छोट्या चमच्याच्या हिशोबाने टाकत असते. तर हा एक छोटा चमचा माझा, तर आईस्क्रीमचे वगैरे चमचे असतात बघा, तो चमचाही तुम्ही समजू शकतात. तर तो मी टाकला इथे एक चमच्याने थोडं वरतून किंचित टाकलं आहे, तर एवढं प्रमाण भरपूर आहे. बाहेरचा रेडीमेड जर तुम्ही करत असेल तर तो आपल्याला कमी टाकला तरी चालतो, बट घरचा कसा सॉफ्ट असतो मसाला, तर तो एक्स्ट्रा टाकला तरी चालतं आहे. आणि इथे चहा उकळला आहे, तर चहाला मस्त उकळी होऊ देऊ आपण, उकळू देऊ. तोपर्यंत आपण आपला मसाला भरून घेऊ. तर इथे बघा बरणी आहे माझी अगोदरची, तुटी फ्रुटीची बरणी आहे, तर ती खाली झालेली आहे, ती मस्त घासून ठेवली. तिला म्हटलं आता याच्यातच भरूया. आणि मी असं करते जनरली बरण्या वगैरे चांगल्या असतात तर फेकत नाही मी, या मस्त यूज होतात आपल्याला कधीतरी काही भरण्यासाठी. तरी बरेच दिवस झाले होते माझ्याकडे, तर मी दुपारी मसाला केला तर घासून ठेवले मस्त, आणि आता त्यात भरून ठेवेल. आणि डेली यूज वा डेली यूजला वापरण्यासाठी एक छोट्या बरणीमध्ये मी काढून ठेवेल. तर इथे तुम्ही बघू शकतात मसाला पूर्ण बरणी भरली आहे, तरी अजून किती तरी पेंडिंग आहे. तर अजून एक छोटी बरणी भरेल पूर्ण, तर आपण भरून घेऊया पूर्ण व्यवस्थित यामध्ये. आणि असंच तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात आणि हा मसाला खराब पण होत नाही, चांगला टिकतो, कारण होममेड ते होममेड असते. आणि एखाद महिना तर मस्त आरामात जाईल मला महिन्यात, एक महिन्याच्या वर म्हटलं तरी चालेल, बट मी एक महिना पकडते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा एक बरणी भरून झाली माझी आणि डेली यूजसाठी मी आता एखादी बरणी बघते आणि त्यामध्ये भरून ठेवते. तर हे बघा तुम्ही भरल्यानंतर किती छान वाटतं आपला चहा मसाला आणि एक वेगळाच लुक येते, असं वाटतं काहीतरी बाहेरून काहीतरी आणलं आहे आणि ते भरून ठेवलं आहे. तर आता बघा ही छोटी बरणी माझ्याकडे, ही डेली यूजसाठी मी करून गेलेला आणि यामध्ये चहा मसाला भरून घेईल. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त मसाला भरून झाला आहे माझा आणि एक मोठी बरणी आणि एक छोटी डेली यूजसाठी मी बनवून घेतली आहे. तर आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसतो मसाला आपला बरणीतूनही. तर आता आपण चहा झाला आहे ते चहा काढून घेऊया आणि चहाची टेस्ट बघूया चहा कसा झाला आहे तो. सो ते फायनली चहा रेडी आहे. आता आपण टेस्ट करूया चहा मसाला कसा बनला आहे. ते तुम्ही बघू शकता एकदम भारी चहा झाला आहे. आणि तुम्हाला मी सांगण्यापेक्षा तुम्ही करून बघा आणि स्वतः टेस्ट करून बघा आणि नक्की ट्राय करा चहा मसाला. तर काय आता वाजले रात्रीचे बारा आणि आहे थर्टी फर्स्ट, तर थर्टी फर्स्टसाठी त्यांनी केक आणलेला कट करण्यासाठी. तर बारा वाजले आणि केक घेऊन आले आणि म्हणजे फ्रीजमध्येच आणून ठेवलेला. तर आम्ही तर केक कट करतो आणि आमचं व्हिडिओग्राफर म्हणजे फोटो <laughs> हे काढत आहेत. तर आम्ही ते हे बोलले तुम्ही तिघं कट करा, आम्ही तुमचे व्हिडिओ काढतो. ते मस्त कट करतो. ते आम्ही एकमेकांना सर्वांना केक खाऊ घातला आणि नवीन वर्षाचं स्वागत केलं. तुम्हालाही सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दोन हजार पंचवीस तुमचं मस्त आनंद जावं, सुख समाधान जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही भरपूर सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या आणि जसं शेअर करा आणि कमेंट्स करून देखील सांगा तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात.
आणि दोन हजार चोवीसचा हा लास्टचा व्लॉग असेल माझा आणि त्यानंतर आपण मस्त भेटूया दोन हजार पंचवीसच्या व्लॉगमध्ये. आणि व्लॉग कंटिन्यू करण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण व्लॉग टाकत राहिले की थोडा वेगळा इफेक्ट पडतो यूट्यूबवर. तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा माझ्या चॅनलला आणि सबस्क्राईब देखील कर केलं नसेल तर आत्तापर्यंत. आणि हा व्लॉग कसा वाटला चहाचा मसाल्याचा नक्की कमेंट्स करून सांगा आणि चहा मसाला नक्की बनवून बघा. लवकरच भेटून नवीन व्लॉगमध्ये आणि व्लॉग बघितल्याबद्दल thank you. चला बाय, टेक केअर.